राजीव मीराच्या घरात प्रवेश करतो तेव्हा रात्री खूप उशीर झालेला असतो. तो घराच्या बाहेर येऊन बेल वाजवतो आणि दरवाजा उघडण्याची वाट पाहतो. मीराला भेटण्याच्या, तिला पाहण्याच्या, तिला मिठी मारण्याच्या आणि तिच्यावर प्रेम करण्याच्या कल्पनेने तो खूप उत्साहित झाला होता. काही वेळ वाट पाहूनही जेव्हा मीरा दरवाजा उघडत नाही तेव्हा राजीव थोडा अस्वस्थ होतो. मीरा दरवाजा का उघडत नाही? ती घरी आहे ना? तो पुन्हा बेल वाजवतो, पण तरीही मीरा दरवाजा उघडत नाही. राजीव जेव्हा स्वतः दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तो आश्चर्यचकित होतो. मीराने आज दरवाजा लॉक केला नव्हता. दरवाजा आधीच उघडलेला होता. हे पाहून त्याला अजूनच काळजी वाटू लागते. मीरा कधीच असं करत नव्हती. ती दरवाजा उघडा सोडत नसे. मग आज काय झालं? तो घरात प्रवेश करतो आणि सभोवताली पाहतो. घरात सगळं व्यवस्थित होतं. प्रत्येक वस्तू आपल्या जागेवर होती. काहीही अस्ताव्यस्त नव्हतं. पण तरीही त्याच्या मनात एक अनामिक भीती होती. तो हळूहळू वरती मीराच्या खोलीकडे जातो. कदाचित ती आत असेल, कारण खोलीचा दिवा चालू होता. राजीव खोलीजवळ येतो आणि दरवाजा उघडतो आणि जे पाहतो त्याने तो जागच्या जागी स्तब्ध होतो. त्याच्या डोळ्यांसमोरचे दृश्य पाहून त्याचा संपूर्ण देह संतापाने जळू लागतो. त्याला इतका धक्का बसतो की त्याने असं काही स्वप्नातही विचार केला नव्हता. मीरा! तो जोरात ओरडतो. त्याच्या डोळ्यांसमोर मीरा अभिषेकसोबत बेडवर होती. त्यांची स्थिती पाहून स्पष्ट समजत होतं की ते दोघे काय करत होते. राजीवला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता. त्याला पाहताच मीरा नाटक करत आश्चर्यचकित होते. राजीव, तू इथे? ती पटकन अंगावर चादर ओढून उभी राहते. जरी तिच्या अंगावर काही कपडे होते तरी हे दृश्य असह्य होतं. राजीवचा संताप अनावर होतो. तो मीराकडे संतापाने पाहत म्हणतो, हे सगळं काय आहे मीरा? हा कोण आहे आणि हे सगळं? त्याच्या गळ्यातून पुढचे शब्दही फुटत नव्हते. मीरा शांतपणे म्हणते, अरे खरं तर अभिषेक इथे सॉरी बोलायला आला होता आणि आमचं पुन्हा पॅचअप झालं. ती इतक्या सहजपणे बोलते की राजूला स्वतःच्या कानांवर विश्वास बसत नाही. कोणी इतकं निर्लज्ज कसं असू शकतो? त्याच्या मुठी आवळल्या जातात. तू तू माझ्याशी इतका मोठा विश्वासघात केलास? तुला अजिबात लाज वाटत नाही का मीरा? मीरा डोळे फिरवत म्हणते, ओ कमॉन राजीव, यात कसली लाज? मी तुझ्यावर प्रेम केलं असं कधी सांगितले होते का? तू मला आकर्षक वाटला होतास म्हणून मी तुझ्याशी जवळीक साधली. पण आता माझं मन भरलंय. मी आयुष्यभर तुझ्यात अडकून राहणार नाही. शिवाय मला एका पुरुषाशी राहताच येत नाही. माझं मन भरलं की मी त्याला साईट करते, जसं आज तुला केलं. राजीवचा संताप कडेलोट गाठतो. त्याला तिला जोरात थप्पड मारावीशी वाटते, पण त्या क्षणी तो थांबतो. ती निर्लज्जासारखी त्याच्यासमोर उभी राहून काहीही बोलत होती. तू खूप खालच्या दर्जाची आणि घृणास्पद स्त्री आहेस. I hate you, I hate you. तो जोरात ओरडतो आणि खोलीतला एक वस्त्र खाली आपटतो. संतापाने पेटून तो तिथून निघून जातो. राजीव बाहेर पडताच मीरा कोलमडते. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. ती जमिनीवर गुडघ्यांवर कोसळते. अभिषेक पटकन येऊन तिला आधार देतो. मीरा, स्वतःला सावर. तो तिला सांभाळतो. मीरा कसाबसा स्वतःला सावरते. टेबलवरचा फोन उचलते आणि तो कानाला लावते. आता तर सगळं ऐकलंस ना? आता तरी तुला विश्वास बसला ना? आता तरी मला माझी मुलगी परत दे.
फोनच्या दुसऱ्या बाजूला अनुष्का होती. तिच्या चेहऱ्यावर विजयी हास्य होतं. ती आपल्या बेडवर आरामात पडली होती. राजीवच्या संतापाने भरलेल्या आवाजाने तिला इतकं समाधान मिळालं होतं की ते शब्दात सांगता येणार नाही. अनुष्का मीराला म्हणाली, व्हेरी गुड, खूप चांगलं काम केलं आहेस तू. I am impressed. Meera रागाने दात खात बोलते, मी सांगितलं ना, मला माझी मुलगी परत दे. जर तिला जराही इजा पोचली तर तुला कल्पनाही नाही मी तुझ्यासोबत काय काय करू शकते. मला फक्त माझी मुलगी हवी आहे. तिच्यासाठी मी जीव देऊ शकते आणि घेऊही शकते. अनुष्का हसत म्हणाली, इतकी डेस्परेट का होते आहेस? माझ्यावर विश्वास ठेव. तुझी मुलगी माझ्याकडे अगदी सुरक्षित आहे आणि आनंदीही आहे. खरं सांगू, ती तुला आठवतही नाही. हे ऐकून मीराचा राग अजून वाढत जातो. अनुष्का पुढे म्हणते, तुला तुझी मुलगी मिळेल, पण केव्हा मिळेल हे मी ठरवेन. तू माझं खूप डोकं खाल्लंस मीरा. इतक्या सहज मी तुला सोडणार नाही. खूप मेहनतीने तुझी मान माझ्या हातात आली आहे. आता माझ्या मनाला हवं तसंच मी तुझ्यासोबत खेळणार आणि माझ्या मनाला समाधान देणार. मीरा आपला राग आवरत विनंतीच्या सुरात म्हणाली, अनुष्का प्लीज प्लीज खुशीला मला परत दे. ती आजारी आहे, तिला उपचारांची गरज आहे. मी तुझ्यासमोर हात जोडते, प्लीज मला तिला दे. अनुष्का काही क्षण विचार करून म्हणाली, ठीक आहे, मी तुझ्यावर थोडी दया करते. मी तुझ्यासारखी दगडी हृदय नाही ना. मी तुला उद्या एका पत्त्याचा एस एम एस पाठवेल. जर तुला तुझी मुलगी हवी असेल तर त्या पत्त्यावर पोहोच. आणि हो, एकटीच ये. हे बोलून अनुष्का फोन कट करते. अभिषेक मीराला आधार देत म्हणतो, मीरा तुला खरंच वाटतंय की आपण योग्य करत आहोत? अनुष्का फक्त हेच तर पाहते की तू राजीवच्या आयुष्यातून निघून जावं आणि एवढंच नाही तर त्याच्या मनात तुझ्याबद्दल तिरस्कारही निर्माण करावा. असं केल्याने तू त्याच्यापासून आणखी दूर जाशील. मला वाटतं की आपल्याला राजीवला संपूर्ण सत्य सांगायला हवं. आपण खुशीला शोधू. मीरा रडत म्हणाली, नाही अभिषेक, मी असं करू शकत नाही. जर मी असा विचारही केला तर कल्पना नाही अनुष्का खुशीसोबत काय करेल. मला माझी मुलगी हवी आहे कोणत्याही परिस्थितीत आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. कदाचित माझं आणि राजीवचं एकत्र असणं नियतीला मंजूर नाही, म्हणूनच पुन्हा पुन्हा भेटूनही आम्ही एकमेकांपासून दूर जातो. मीरा फुटून फुटून रडू लागते. अभिषेक तिला जवळ घेत शांत करण्याचा प्रयत्न करतो. त्यालाही खुशीची खूप चिंता होती. दरम्यान राजीव घरात पोचतो. तो प्रचंड रागात असतो. त्याच्या डोळ्यात जणू आग धगधगत असते. त्याच्या डोक्यात मीरा आणि अभिषेकची अवस्था आणि ते दोघे एकाच बेडवर असणं सतत फिरत असतं. हे सगळं त्याला आणखी वेडावत होतं. तो आपल्या खोलीत जातो जिथे अनुष्का त्याची वाट पाहत असते. ती जाणून होती की राजीव सरळ इथेच येणार. तो रागाने फुत्कारत होता आणि त्याच्या रागाचं कारण तिलाही माहीत होतं. पण तरीही अनभिज्ञ असल्याचा आव आणत ती म्हणाली, काय झालं राजीव? तू काहीसा अस्वस्थ दिसतोयस. राजीव बेडवर असतो. आपल्या हातांना चोळतो, बोटं एकमेकात गुंफतो. तो कायम राग आल्यावर असंच करायचा. अनुष्का त्याच्या जवळ बसते आणि त्याच्या खांद्यावर हलकेच हात फिरवते. काय झालं राजीव? तब्येत ठीक आहे ना? राजीव हलकेच मान हलवून म्हणतो, हो मी ठीक आहे. मला खूप झोप येते, मी झोपतो. तो कपडे घेऊन बाथरूममध्ये जातो. कपडे बदलतो आणि बेडवर येऊन सरळ झोपतो. डोळे मिटून झोपायचा प्रयत्न करतो, पण डोळे मिटताच त्याला सतत मीरा आणि अभिषेक एकत्र दिसत होते.
हे त्याला अजून बेचैन करत होतं. त्याच्या छातीत वेदना होत होती. तो मनात विचार करत होता, का का केलंस असं मीरा माझ्यासोबत? मी तुला कधीच माफ करणार नाही, कधीही नाही. अनुष्का त्याच्या शेजारी झोपते. तिच्या चेहऱ्यावर एक कपटी स्मित होतं. मोठी आली होती माझ्याशी बदला घ्यायला, आता स्वतःच सगळं गमावून बसली. उद्या तिला समजेल की अनुष्का म्हणजे नक्की काय भस्मासूर आहे. पुढच्या रात्री मीरा त्या ठिकाणी पोहोचते जिथे अनुष्काने तिला बोलावलं होतं. ते एक रिकामं गोडाऊन होतं. अनुष्काने तिला स्पष्ट सांगितलं होतं की तिने तिथे एकटीच यायचं आहे आणि अनुष्काच्या सांगण्याप्रमाणे मीरा तिथे अगदी एकटीच पोहोचते. तिला माहीत होतं की हे तिच्यासाठी धोकादायक आहे, पण ती आपल्या मुलीच्या जीवाशी खेळू शकत नव्हती. तिला ठाऊक होतं की अनुष्का तिला इतक्या सहजपणे सोडणार नाही. नक्कीच तिने काहीतरी भयंकर योजना आखली असणार. गोडाऊनमध्ये पोहोचल्यावर तिला तिथे कोणीच दिसत नाही. ती आवाज देते, अनुष्का, मी तुझ्या सांगितलेल्या जागी आली आहे. कुठे आहेस? आता मला माझी मुलगी परत दे. मीरा चारही बाजूला नजर फिरवून पाहते. तेव्हाच तिला एका लहानशा बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू येतो. तो आवाज ऐकताच ती ओळखते की तो आवाज खुशीचाच आहे. तिचे मन अस्वस्थ होतं. खुशी, माझं बाळ. ती चारही बाजूला शोधू लागते, पण तिला कोणीच दिसत नाही. मीरा मोठ्याने ओरडते, अनुष्का कुठे आहेस तू? बाहेर ये, मला माझी मुलगी परत दे. तुझ्या सांगण्याप्रमाणे मी सगळं केलं, आता मला माझी खुशी परत हवी. तेव्हाच अनुष्का हातात एक छोटीशी रडणारी मुलगी घेऊन समोर येते. मीराने जसंच तिला पाहिलं तसं तिची नजर अनुष्काच्या हातातल्या छोट्या राजकन्येवर जाते. तिची खुशी, जी सतत रडत होती. स्वतःच्या मुलीला अशा अवस्थेत पाहून मीराचं हृदय तडफडू लागतं. खुशी, माझं बाळ. ती धावतच खुशीकडे जाण्याचा प्रयत्न करते, पण काही गुंड तिला मध्येच पकडतात. मीरा आश्चर्यचकित होते. ती त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी झटापटा करते. हे काय चाललंय? सोडा मला. अनुष्का, तू म्हणाली होतीस की मला माझी मुलगी परत मिळेल. हे ऐकताच अनुष्का मोठ्याने हसू लागते. तेव्हाच तिथे सुभद्रा येते. मीराला ह्याचीच भीती वाटत होती. अनुष्का सुभद्राकडे पाहत म्हणाली, पहा ना आंटी, जसं पाण्याविना मासा तडफडतो तशीच ही आपल्या मुलीशिवाय तडफडते आहे. खूप मजा येते ना हिला असं बघायला. सुभद्रा ही कपटी हसत म्हणाली, अगदी, पण ही तडफड काहीच नाही. हिला अजून खूप काही भोगायचं आहे. आमच्या आयुष्याला नरक बनवलं हिने. आता त्याचा हिशोब चुकताच लागेल. मीरा गुंडांच्या तावडीतून सुटण्यासाठी झटपट म्हणाली, तुम्हाला जे करायचंय ते माझ्यासोबत करा, पण माझ्या मुलीला सोडा. तिने काहीही केलं नाही. ती एका छोट्या बाळासारखी निष्पाप आहे. मग मीरा सुभद्राकडे पाहत म्हणाली, आणि तुम्ही तुम्ही इतक्या निर्दयी कशा होऊ शकता? हे तुमच्या रक्ताचं लेकरू आहे, तुमचीच नात आहे. हे ऐकताच सुभद्रा मोठ्याने हसू लागते. नात? माय फूट. मी तुला माझी सून मानतच नाही, मग हिला का माझे नात मानू? तू आणि तुझी मुलगी माझ्यासाठी कचऱ्याहूनही कमी आहात. काहीच नाहीस तू. आज तुला मोठी किंमत चुकवावी लागेल. तयार हो मीरा देशमुख. मीराला आता समजलं होतं की तिच्यासोबत काहीतरी भयंकर घडणार आहे. ती अनुष्का आणि सुभद्राकडे पाहत म्हणाली, काय पाहिजे तुम्हाला? काय हवंय सांगा मला. मी सगळं करायला तयार आहे. माझ्या मुलीसाठी मी कोणत्याही टोकाला जाईन. हे ऐकताच अनुष्काने भुवया उंचावल्या. खरंच? जर असं असेल तर चला मग सुरुवात करूया. मी तुला सांगते की तुझ्या मुलीसाठी तुला काय करायला लागेल.
अनुष्का त्या बाळाला घेऊन समोरच्या खुर्चीवर जाते आणि तिथे बसते. सुभद्राही तिथे जाऊन बसते. अनुष्का खुशीला आपल्या मांडीवर घेत मीराला म्हणते, तुझ्या आजूबाजूला असलेल्या सगळ्या लोकांकडे नीट बघ. अनुष्काचे बोलणे ऐकून मीरा गोंधळून जाते आणि त्या लोकांकडे पाहते. ते हट्टेकट्टे सुमारे पाच मुस्टंडे होते, ज्यांचे चेहरे अतिशय भयानक होते. मीराला काहीच कळेना की अनुष्का नक्की काय करायला सांगत आहे. पण अनुष्काचे पुढचे वाक्य ऐकून मीराच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, या सर्व गुंडांसोबत सेक्स कर, आता इथेच. अनुष्काचे बोलणे ऐकून मीराच्या डोळ्यात धक्का बसल्यासारखा भाव येतो. ती मोठ्या आश्चर्याने म्हणते, what the फक, हे काय बकवास करत आहेस तू? अनुष्का भुवया उंचावत म्हणाली, काय झालं? तूच तर म्हणाली होतीस की आपल्या मुलीसाठी कुठलीही किंमत मोजायला तयार आहेस, मग चुकव ती किंमत. तुझ्यासमोर उभ्या असलेल्या या पाच लोकांसोबत तुला सेक्स करावं लागेल, इथेच, आत्ताच्या आत्ता. जर तुला तुझी मुलगी जिवंत पाहायची असेल तर तुला हे करावंच लागेल, नाहीतर तिला गुड बाय म्हणायला तयार हो. अनुष्काने एक सुरी उचलली आणि ती खुशीच्या कोमल गालावर टेकवली. मीराच्या काळजाचा ठोका चुकला. ती घाबरून म्हणाली, अनुष्का काहीतरी लाज बाळग. तूही एक स्त्री आहेस. इतक्या लहान बाळाबरोबर असं वागताना तुला लाज वाटत नाही का? अनुष्का मीराकडे पाहत थंडपणे म्हणाली, ते असं आहे ना की जर माझ्यात लाज असती तर मी राजीवशी खोटे लग्न कधीच केले नसते. खरं तर आमचं लग्न झालंच नव्हतं. आम्ही त्याच्या आठवण गमावल्याचा फायदा घेतला आणि मी त्याच्या आयुष्यात बायको म्हणून प्रवेश केला. सुभद्राही हसत म्हणाली, आणि राजीवची आठवण परत येऊ नयेत, तुझी त्याला चुकून सुद्धा आठवण होऊ नये म्हणून आम्ही त्याला अशा गोळ्या दिल्या ज्यामुळे त्याची आठवण कधीच परत येणार नाहीत. पण तू तू त्याच्या आयुष्यात परत येऊन आमचा सगळा प्लॅन उधळून लावलास. अनुष्का पुढे म्हणाली, तू इथे तुझ्या मुलीच्या उपचारासाठी आली होतीस ना? तिच्यासाठी तुला राजीवपासून अजून एक मूल हवं होतं, बरोबर ना? मीरा निशब्द उभी राहिली. तिचे डोळे फक्त तिच्या मुलीकडे होते. त्या मुलीच्या नाजूक शरीरावर अनुष्काने ती टोकदार सुरी ठेवली होती, जी कधीही तिला इजा पोहोचवू शकत होती. मीराचा श्वासही अडखळू लागला होता. अनुष्का मीराला म्हणाली, खूप शौक आहे ना तुला माझ्या नवऱ्यासोबत रात्र घालवायचा, त्याच्यासोबत सेक्स करायचा? खूप आग आहे ना तुझ्या शरीरात मीरा? चल, आज तुझी ही आग शांत करून टाकू. पटकन तुझे कपडे काढ आणि सुरू हो. आज तुला या सगळ्यांना संतुष्ट करायचं आहे. Come on. Anushka बोलताच मीराच्या डोळ्यांतून अश्रू ओघळू लागतात. अनुष्का प्लीज. अनुष्का आपली मान नकारार्थी हलवत म्हणते, नाही, एक सेकंदही उशीर नको, पटकन सुरू हो. तुला तुझ्या मुलीला जिवंत पाहायचं आहे ना? असं म्हणत अनुष्का चाकू खुशीच्या गळ्यावर ठेवते. मीराचा तर श्वासच थांबतो. तिला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की ती कधी अशा परिस्थितीत अडकणार. सुभद्रा उठून मीराच्या जवळ येते आणि जोरात एक थप्पड तिच्या गालावर मारते. तुला त्याच दिवशी माझ्या हाताने संपवायला हवं होतं. आम्हाला वाटलं होतं की त्या गुंडांनी तुला आणि तुझ्या पोराला मारून टाकलं असेल, पण नाही, तू वाचलीस. तुझं नशीब चांगलं होतं, पण पुन्हा परत येऊन तू स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली आहेस. आमच्यावर सूड उगवायला आली होतीस ना? आता पश्चाताप करशील की असा विचार तरी का केला? सुभद्रा गुंडांकडे पाहत म्हणाली, हिची अशी अवस्था करा की कोणी पाहिलं तरी त्याचा आत्मा हादरला पाहिजे. खूप आग आहे हिच्या शरीरात. पुन्हा पुन्हा माझ्या मुलाला आपल्या जाळ्यात अडकवलं आहे हिने. आता हिच्या सौंदर्याच्या चिथड्या उडवा.
सगळे गुंड खूपच उत्सुक दिसत होते. मीरा खरोखरच खूप सुंदर होती. तिच्या परफेक्ट फिगरमुळे कोणीही भुलून जाईल. सुभद्रा मीराकडे पाहत म्हणाली, आता वेळ वाया घालवू नकोस. माझ्याकडे तुझ्या नाटकासाठी पूर्ण दिवस नाही. पटकन कपडे काढ आणि सुरू हो, नाहीतर आपल्या मुलीला रक्ताच्या थारोळ्यात पाहशील, तिचा प्राण जाताना पाहशील. अनुष्का खंजीर खुशीच्या गळ्याच्या अजून जवळ नेते. ते पाहून मीरा घाबरून म्हणते, थांब, असं करू नकोस. अनुष्काचे हात थांबतात. मीरा पूर्णतः तुटून गेली होती. तिला या क्षणी फक्त आपल्या मुलीची काळजी होती. मी करते जे तुम्ही सांगताय ते, फक्त माझ्या मुलीला काही करू नका. अनुष्काच्या चेहऱ्यावर एक विकृत हसू होतं. सुभद्रा ही खुर्चीत बसते आणि संपूर्ण प्रसंगाचा आनंद घेऊ लागते. मीराचं मन विदीर्ण होतं. छातीत कळ उठते. मनात ती फक्त एकच प्रार्थना करत असते, राजीव, काश तू इथे असता. मला वाचव, आपल्या मुलांना वाचव. आम्हा तिघांना तुझी खूप गरज आहे. मीरा गर्भवती होती. तिच्या एका नव्हे तर दोन मुलांच्या जीवाची जबाबदारी तिच्या डोक्यावर होती. पण या क्षणी तिला फक्त सर्व आशा तुटल्यासारख्या वाटत होत्या. तिला फक्त देवाचाच आधार उरला होता. मीरा हळूहळू आपले कपडे काढू लागते. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. अनुष्का तिचा फोन उचलते आणि मीराचा व्हिडिओ शूट करू लागते. मीराने कपडे काढायला सुरुवात करताच पाच गुंड अजूनच उत्सुक होतात. एवढी सुंदर मुलगी त्यांच्यासमोर आहे, तिला ओरबाडण्याची संधी मिळणार म्हणून त्यांना सुटत नव्हतं. मीरा जसेच सर्व कपडे काढणार असते तेव्हाच अचानक तिथे पोलीस पोहोचतात. अचानक तिथे खूप सारे कॉन्स्टेबल आणि पोलीस येतात, जे पटापट येऊन त्या गुंडांना पकडतात. अनुष्का, सुभद्रा आणि सगळे गुंडे आश्चर्यचकित होतात. इतकंच नाही तर मीराही खूपच हादरलेली असते. तिला अजिबात अपेक्षा नव्हती की असं काही होईल. अनुष्का धक्क्यात येऊन म्हणते, हे पोलीस इथे कसे आले? यांना कोणी बोलावलं? सुभद्रा आणि अनुष्का दोघेही खूपच घाबरलेले असतात. त्यावेळी एक लेडी कॉन्स्टेबल हातात बंदूक घेऊन येते आणि सुभद्रा व अनुष्काला पकडते. मीरा धावत येते आणि खुशीला आपल्या मिठीत घेत तिला छातीशी लावते. एक लेडी कॉन्स्टेबल मीराला एका कपड्याने झाकून देते. मीरा खुशीला छातीशी लावून रडत असते. त्या एका क्षणासाठी तिला वाटतं की सगळं संपलं, सगळं उद्ध्वस्त झालं. पण हा काय चमत्कार झाला. तिचे मूल सुखरूप तिच्या हातात आहे आणि पोलीस अगदी योग्य वेळी इथे पोचले. सुभद्रा इन्स्पेक्टरला विचारते, तुम्हाला इथे कोणी बोलावलं? तुम्ही कोणाच्या सांगण्यावरून इथे आलात? तेव्हाच सुभद्राच्या कानावर एक गडद आवाज पडतो, मी यांना इथे आणलं आहे. अनुष्का, सुभद्रा आणि मीरा त्या आवाजाच्या दिशेने बघतात आणि त्यांचे डोळे आश्चर्याने मोठे होतात, कारण तिथे कोणी दुसरा नसून राजीव उभा असतो. राजीवनेच पोलिसांना इथे आणलेलं असतं. हे बघून सगळेच स्तब्ध होतात. राजीवच्या मागे अभिषेक उभा असतो आणि त्याला पाहताच मीराला बऱ्याच गोष्टी समजून जातात. राजीवच्या चेहऱ्यावर एक कठोर भाव असतो. तो पुढे येतो. सुभद्रा त्याला विचारते, राजीव हे काय आहे रे? तू हे काय करतो आहेस? राजीव रागाने उत्तर देतो, चुप, खबरदार जर मला पुन्हा बेटा म्हटलंस तर. मी तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकल्या आहेत. जे काही तुम्ही कबूल केलं ते सगळं पोलिसांनी रेकॉर्ड केलं आहे. लाज नाही वाटली तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मुलाशी असा व्यवहार करताना?
अनुष्का घाईघाईने म्हणते, राजीव बेबी, असं काही नाही आहे जसं तुला वाटतंय. राजीव तिला एक जोरदार थप्पड मारतो. अनुष्काच्या डोळ्यात आश्चर्य आणि भीती दाटते. सुभद्राच्या तर अंगातलं रक्त सुकतं. चुप घाणेरडी बाई, तुम्हा दोघींना जितका मोठा शिक्षेचा दंड द्यावा तितका कमी आहे. इन्स्पेक्टर, या दोघींना घेऊन जा. मी त्यांना एक सेकंदही माझ्या नजरेसमोर सहन करू शकत नाही. सुभद्रा लगेच राजीवचा हात पकडते आणि म्हणते, नाही राजीव, तू असं नाही करू शकत. मी तुझी आई आहे, तू मला अटक कशी करू शकतोस? राजीव तिच्या हातातून आपला हात सोडवतो आणि म्हणतो, हीच तर माझी शोकांतिका आहे की तुम्ही माझी आई आहात. मला घृणा वाटते की मी तुमच्या पोटी जन्मलो. लाज नाही वाटली तुम्हाला एका गर्भवती स्त्रीवर हल्ला करताना? माझी मीरा आणि माझ्या बाळाला संपवण्याचा प्रयत्न करताना? जर तुम्हाला दया आली नाही तर माझ्याकडून का अपेक्षा ठेवता? मला आता तुमच्याशी काहीही घेणं देणं नाही. इन्स्पेक्टर, या लोकांना घेऊन जा. सुभद्राच्या डोळ्यात अश्रू येतात. नाही राजीव, तू असं नाही करू शकत. ती ओरडत राहते, पण पोलीस तिला आणि अनुष्काला घेऊन जातात. त्या गुंडांनाही अटक होते. सगळे निघून गेल्यावर मीरा खुशीला छातीशी धरून रडू लागते. हे पाहून राजीवही भावूक होतो. तो पुढे येऊन म्हणतो, I am sorry Meera, हे सगळं माझ्यामुळे झालं. तुला या परिस्थितीतून जावं लागलं, त्याला मीच जबाबदार आहे. मीरा त्याच्याकडे पाहत विचारते, तुला हे सगळं कसं कळलं? तुला हे कसं समजलं की मी इथे आहे? राजीव उत्तर देतो, अभिषेक माझ्या ऑफिसमध्ये आला होता. त्याने मला सगळं सांगितलं तुझ्याबद्दल, माझ्याबद्दल, आपल्या भूतकाळाबद्दल, आपल्या बाळाबद्दल, तुझ्यावर झालेल्या हल्ल्याबद्दल आणि अगदी तुझ्या गरोदरपणाबद्दलही. आधी तर मला विश्वासच बसला नाही. मला कल्पनाही नव्हती की माझी स्वतःची आई माझ्यासोबत असा खेळ खेळेल. अभिषेक मीराकडे पाहत म्हणतो, I am sorry Meera, मला माहीत आहे तू मला सांगितलं होतं की कुणालाही सांगू नकोस, पण मी तुला अडचणीत पाहू शकत नव्हतो. जेव्हा त्यांनी तुला एकटं बोलावलं तेव्हाच मला संशय आला, म्हणून मी थांबू शकलो नाही आणि राजीवला सगळं सांगितलं. मीरा काहीच बोलत नाही. राजीव खुशीकडे पाहतो. तिच्या डोळ्यात चमक असते आणि ती त्याच्याकडे टक लावून बघत असते. तिला पाहताच त्याच्या हृदयाचे ठोके वाढतात. ही माझी मुलगी? मीरा हलकेच मान हलवते. राजीवच्या धडधडी आणखी वाढतात. यात काही शंका नव्हती की खुशी त्याचीच मुलगी होती. तिचे डोळे, तिचे हसणे, सगळं काही त्याच्यासारखेच होते. राजीव मीराला विचारतो, मी हिला? तो आपला हात पुढे करतो. मीरा समजून जाते आणि खुशीला राजीवच्या बाहूपर्यंत नेते. खुशीला आपल्या बाहूत घेताच राजीवच्या छातीत एक विचित्र हालचाल होते, पण त्याचवेळी एक विलक्षण शांतीही जाणवते. तो तिला घट्ट आपल्या हृदयाशी लावतो. माझी मुलगी, माझी लेक. मीरा, हिचं नाव काय ठेवलं आहेस? मीरा हसत म्हणते, खुशी. राजीवला जेव्हा खुशीच्या आजाराबद्दल समजते तेव्हा त्याच्या छातीत प्रचंड वेदना उठतात. तो स्वप्नातही विचार करू शकत नव्हता की त्याची छोटीशी मुलगी एवढ्या गंभीर आजाराशी झुंज देत असेल. तो मीरा आणि खुशीला घरी घेऊन जातो. राजीवला असं वाटत होतं जणू त्याचा आयुष्याचा अपूर्ण भाग पूर्ण झाला आहे. त्याला त्याचं कुटुंब मिळालं, तो संपूर्ण झाला. काही महिने उलटतात. राजीव खुशीच्या उपचारांसाठी सर्वोत्तम रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू करतो. जेव्हा राजीवला समजतं की मीरा पुन्हा गरोदर आहे तेव्हा त्याचा आनंद गगनात मावत नाही. आता त्याचं आयुष्य फक्त मीरा आणि त्याच्या दोन्ही मुलांसाठी होतं. लवकरच राजीव आणि मीरा लग्न करतात आणि संपूर्ण जगासमोर मीराला आपली पत्नी म्हणून स्वीकारतो.
काही काळानंतर राजीव जेलमध्ये जातो, जिथे सुभद्रा आणि अनुष्का कैद होत्या. तो त्यांना शेवटचं भेटण्यासाठी आलेला असतो. राजीवला पाहून दोघेही खुश होतात. त्यांना वाटतं की कदाचित तो त्यांना सोडवायला आला आहे. सुभद्रा आनंदाने म्हणते, मला माहीत होतं तू नक्की येशील. राजीव, मला इथून घेऊन चल, मला इथे अजिबात आवडत नाही. अनुष्का देखील त्याचा हात पकडून म्हणते, राजीव प्लीज आम्हाला इथून सोडव, आम्ही इथे जास्त राहू शकत नाही, आमचा श्वास घुसमटतोय. राजीव शांतपणे आपला हात सोडवत म्हणतो, मी तुम्हाला सोडवायला नाही आलो, शेवटचं भेटायला आलो आहे. मला तुम्हाला हे सांगायचं आहे की मी माझ्या आयुष्यात आता खूप आनंदी आहे, माझी मीरा आणि माझ्या दोन्ही मुलांसोबत. मी आणि माझ्या मीराने लग्न केलं आणि आता तुम्ही दोघे इथेच राहाल. जे काही तुम्ही माझ्याशी आणि मीराशी केलं त्याची शिक्षा तुम्हाला भोगावीच लागेल. हे ऐकून सुभद्रा आणि अनुष्का हादरतात. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. सुभद्रा रडत म्हणते, तुला तुझ्या आईची अजिबात दया येत नाही का? एवढं दगडासारखं हृदय कसं झालं तुझं? मी तुला जन्म दिला, मी तुझी आई आहे राजीव. हे ऐकून राजीव कटू हसतो आणि म्हणतो, म्हणूनच तुम्हाला वाटलं की माझ्या आयुष्यावर तुमचा हक्क आहे. म्हणूनच तुम्ही मला त्या औषधांवर ठेवले ज्यामुळे माझी आठवण कधीच परत येणार नाही. म्हणूनच तुम्ही मीराला माझ्या आयुष्यातून इतक्या निर्दयीपणे बाहेर काढलं, आणि तेही त्या अवस्थेत जेव्हा ती माझ्या मुलाला जन्म देणार होती. म्हणूनच तुम्ही या मुलीला माझी बायको बनवलं, जिच्याशी माझं लग्न कधी झालंच नव्हतं. मी तुमचा मुलगा होतो, पण तुम्हाला कधीच माझ्या आनंदाची पर्वा नव्हती. फक्त तुमच्या स्वार्थाचा विचार केला. अशी आई असण्यापेक्षा आई नसलेली बरी. तुम्ही आईच्या नावाला काळीमा लावलात. सुभद्राचं हृदय तुटतं. राजीव दोघींना तिरस्काराने पाहत म्हणतो, गुड बाय, आता कधीही तुमचं तोंड पाहायला येणार नाही. राजीव तिथून निघून जातो. अनुष्का मागून ओरडत राहते, राजीव, राजीव, मला असं सोडून जाऊ नकोस, राजीव प्लीज. सुभद्रा जमिनीवर कोसळते आणि हमसून रडते. संपलं सगळं, सगळं काही संपलं. मीच माझ्या हातांनी सगळं उद्ध्वस्त केलं. माझा मुलगाच आता माझा तिरस्कार करतो. दोन वर्ष निघून जातात. राजीव आणि मीराला त्यांचा दुसरा मुलगा होतो आणि ते त्याचे नाव अकाय ठेवतात. अकाय खुशीचा लहान भाऊ असतो. अकायच्या जन्मानंतर एक चमत्कार घडतो. खुशीचा आजार पूर्णपणे बरा होतो. आता तीही एक सामान्य निरोगी आयुष्य जगत असते. खुशी आणि अकाय एकमेकांवर खूप प्रेम करतात आणि सतत एकत्र खेळतात. आपल्या दोन्ही मुलांना आनंदात पाहून राजीव आणि मीरालाही शांती लाभते. मीरा खूप आनंदी होती, कारण तिचं कुटुंब अखेर पूर्ण झालं होतं. राजीवची स्मृतीही बऱ्याच प्रमाणात परत आली होती आणि आता त्याचे आयुष्य पूर्ण समाधानात चाललं होतं. सकाळी सकाळी राजीव झोपलेला असतो तेव्हा त्याला आपल्या छातीवर हलकासा भार जाणवतो. तो डोळे उघडतो आणि समोर त्याला जगातील सर्वात सुंदर चेहरा दिसतो, त्याच्या मुलीचा, खुशीचा. गुड मॉर्निंग डॅडा, तुम्ही अजूनही झोपले आहात? आपल्याला पिकनिकला जायचं आहे. खुशीच्या तोत्र्या आवाजाने राजीव हसतो आणि तिला आपल्या मिठीत घेतो. Good morning my princess. तेव्हाच मीरा अकायला आपल्या मांडीवर घेत खोलीत प्रवेश करते. राजीव, मी तुला तीन वेळा उठवलंय, लवकर उठ. बघ ना खुशी किती वेळापासून हट्ट करत आहे. आपल्याला लवकर निघायला हवं, नाहीतर उशीर होईल. राजीव उठून बसतो आणि खुशीला मांडीवर खेळवतो.
हो हो, बस मी तयार होऊन आलोच. त्यानंतर तो खुशीच्या कपाळावर एक किस करतो आणि म्हणतो, तू पटकन मम्माला मदत कर सामान पॅक करायला, डॅडा आता लगेच तयार होऊन येतो. थोड्याच वेळात राजीव अंघोळ करून तयार होऊन खाली येतो. तिथे मीरा, अकाय आणि खुशी त्याची वाट पाहत असतात. राजीव त्यांच्याजवळ जातो आणि तिघांनाही एकत्र मिठी मारतो. मीरा हलकसं तोंड बेगांडून मुलांकडे बोट दाखवते. राजीव लगेच समजतो आणि दोन्ही मुलांना आपल्या कुशीत घेतो. यानंतर तो दोघांनाही गोडसा किस करतो. अकाय खूप गोंडस दिसत होता, अगदी आपल्या आईवर गेला होता आणि खुशी तर पूर्णपणे त्याच्यावरच गेली होती. दोघेही खूप गोड आणि लाडके होते. राजीव मीराला विचारतो, सामान ठेवलं ना गाडीत? मीरा मान हलवून होकार देते. तर मग चला पिकनिकला जाऊया, I am super excited. Meera हसत म्हणते, हो दिसतंय किती बापबेटी एक्सायटेड आहात, आता चला. त्यानंतर सगळे गाडीत बसून फॅमिली पिकनिकसाठी निघतात. पिकनिकला जाण्यापूर्वी ते एका ठिकाणी थांबतात. खुशी राजीवच्या कुशीत असते तर अकाय मीराच्या मांडीवर असतो. ते लोक एका स्मशानभूमीत पोहोचतात. खुशी कुतूहलाने विचारते, डॅडा आपण इथे का आलो? आपण तर पिकनिकला जाणार होतो ना? राजीव हलकसं हसतो आणि म्हणतो, आपण इथे माझ्या आणि तुझ्या आजोबांना भेटायला आलो आहोत. खुशी मोठ्या डोळ्यांनी विचारते, ग्रँडपा इथे राहतात? हो, आणि ते फक्त तुझीच वाट पाहत आहेत. खुशी ऐकून हसते, मलाही आजोबाला भेटायचं आहे. राजीव तिच्या डोक्यावर हलकसं चुंबन घेतो. त्यानंतर तो सगळ्यांना घेऊन आपल्या आजोबांच्या कबरीकडे जातो. तसं पाहिलं तर हिंदू धर्मात कबरीची प्रथा नाही, पण राजीवच्या आजोबांना इच्छा होती की त्यांची कबर बांधली जावी, जेणेकरून त्यांच्या पुढच्या पिढ्या त्यांना भेटायला येत राहतील. राजीव खुशी आणि अकायला कबरीला स्पर्श करून देतो आणि म्हणतो, खुशी बेटा आजोबाला हाय म्हण. खुशी आपल्या गोंडस आवाजात म्हणते, हाय ग्रँडपा. यानंतर राजीव आपल्या आजोबांशी बोलतो, आजोबा आपल्या पंटी आणि पंटूला भेटा, बघा ना किती सुंदर आहेत दोघंही, एकदम माझ्यावर आणि मीरावर गेले आहेत. मीरा हसते पण राजीवच्या चेहऱ्यावर हलकीशी उदासी झळकते. माफ करा आजोबा, तुम्ही माझ्यासाठी घेतलेला निर्णय हा जगातील सर्वात चांगला निर्णय होता, पण मला तो समजून घ्यायला उशीर झाला. पण आता मी वचन देतो, तुम्ही माझ्यासाठी निवडलेला हा हिरा मी आयुष्यभर जपून ठेवेन. हे बोलून तो मीराला आपल्या मिठीत घेतो. भावना अनावर होऊन मीराच्या डोळ्यात अश्रू तरळतात. ती कबरीकडे पाहून म्हणते, तुम्ही मला या घराची सून म्हणून स्वीकारून जो विश्वास दाखवला तो मी कधीही तुटू देणार नाही. मी तुमच्या नातवाला आणि तुमच्या ग्रेट ग्रँड चिल्ड्रनला सदैव आनंदी ठेवीन. राजीव म्हणतो, आम्ही दरवर्षी तुम्हाला भेटायला येऊ ग्रँडपा, स्वतःची काळजी घ्या. दोघंही कबरीजवळ काही वेळ प्रार्थना करतात. यानंतर राजीव खुशीला म्हणतो, खुशी बेटा आता ग्रँडपाला बाय म्हण. खुशी आणि अकाय दोघंही हात हलवून बाय ग्रँडपा म्हणतात. राजीव त्यांना गाडीत बसवतो आणि संपूर्ण कुटुंबासोबत तिथून निघून जातो. तर इथे आपली विषारी स्पर्शाचे प्रेम ही कथा आज संपली आहे. तुम्हाला ही संपूर्ण कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.